घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहर तालुक्यात मागील काही वर्षाच्या वाटचालीत विठाई हॉस्पिटलने आपले वेगळेपण जपलंय. कोरोना काळात गर्भवती महिलांसाठी करण्यात आलेली उपचाराची विशेष सोय तर अनेक अपघातग्रस्तांवर कुठलेही आडेवेडे न घेता करण्यात आलेले तातडीने उपचार, सर्पदंश, विषबाधा झालेले रुग्ण यांना तातडीने मिळालेली सेवा यामुळं डॉक्टर योगेश रणदिवे आणि त्यांचे सहकारी यांनी सदैव आदराचं स्थान प्राप्त केलंय. आता विठाई हॉस्पिटल वैद्यकीय तपासणी आणि उपचार क्षेत्रात विठाई डायग्नोस्टिक सेंटरच्या माध्यमातून आणखी एक पाऊल पुढे टाकतंय. शुक्रवार दिनांक 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत विठाई डायग्नोस्टिक सेंटरचे उद्घाटन सकाळी ठीक 10 वाजता हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज जळगावकर, सदस्य विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर महेश सुडके, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय, डॉक्टर सुनील कारंडे, अध्यक्ष IMA, doctor Nilesh Jamtade, अध्यक्ष निमा, डॉक्टर एकनाथ बोदले, तालुका वैद्यकीय अधिकारी, doctor Girish Boravke, doctor Suraj Rupnar, doctor Sheetal Phade हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून माजी आमदार प्रशांत परिचारक, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, मर्चंट बँकेचे माजी चेअरमन नागेश भोसले, सुधाकर पंत परिचारक पतसंस्थेचे चेअरमन प्रकाश पाटील, सहकार शिरोमणी कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, विठ्ठलचे माजी चेअरमन भगीरथ भालके यांच्यासह शहर तालुक्यातील अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आपणही या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे विनम्र आवाहन डॉक्टर योगेश रणदिवे यांनी केलंय.
गेल्या 3 वर्षापूर्वी 3 रस्ता चौक पंढरपूर या ठिकाणी पंढरपूरच्या वेशीवरती आपण विठाई मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या हॉस्पिटलची उभारणी करून गेली 3 वर्ष झालं पंढरपूर शहर आणि तालुक्यातील गोरगरीब जनतेनं, गावगाड्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी आम्हाला त्या ठिकाणी रुग्णसेवेची संधी दिली, त्याबद्दल मी सर्व नागरिकांचे आभार मानतो. या सगळ्या सेवेच्या जोरावर आणि लोकांच्या आशीर्वादामुळं आम्ही 8 मार्च 2024 रोजी महिला दिनाच्या निमित्तानं रुग्णसेवेची गरज ओळखून हॉस्पिटलच्या कॅम्पसमध्ये नवीन सोनोग्राफी सेंटरचा उद्घाटन सोहळा आयोजित केलेला आहे. या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती म्हणून विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सदस्य गुरुवर्य हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज जळगावकर यांची उपस्थिती आहे. त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्व ज्येष्ठ नेते मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आपणही या कार्यक्रमाला उपस्थित राहून आमच्या रुग्णसेवेला आणि आमच्या समाजसेवेला आपण हातभार लावावा आणि इथून पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा द्याव्यात. त्यासाठी 8 मार्चला सकाळी 10 वाजता विठाई हॉस्पिटल, 3 रस्ता चौक, पंढरपूर या ठिकाणी उद्घाटन सोहळा आयोजित केलेला आहे. या सोहळ्यासाठी आपण उपस्थित राहावे अशी विनंती या ठिकाणी मी करतो.